नमस्कार, माझं नाव संजीव कर्पे आणि मागची वीस वर्ष कुडाळ, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ या गावामध्ये आम्ही बांबूचा प्रकल्प राबवतो आहे. कॉनबॅक कोकण बांबू आणि केन डेव्हलपमेंट सेंटर या संस्थेच्या माध्यमातून हा प्रकल्प राबवण्यात येत असून मागच्या वीस वर्षात दहा हजारपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यात बांबूची शेती करायला सुरुवात केली आहे. ज्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना हापूस आंबा, जगप्रसिद्ध असा हापूस आंबा किंवा काजू यासारखी भरपूर पैसे देणारी पिकं उपलब्ध असताना जर दहा हजार शेतकरी आता बांबूची शेती करायला लागले तर ही आपल्या राज्यातील आणि देशातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत इम्पॉर्टंट अशी सक्सेस स्टोरी निर्माण झालेली आहे. दहा हजार शेतकऱ्यांची स्टोरी, वीस वर्षाचं काम हे आता सर्व देशभर ह्याचं रिप्लिकेशन होऊ शकेल अशा प्रकारचं काम या कॉनबॅक या संस्थानाच्या माध्यमातून आम्ही करून दाखवलं आहे. ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांना केवळ बांबूची लागवड करायला प्रवृत्त आम्ही नाही केलं, तर बांबूचे high high value added product कसे बनवायचे, बांबूपासून फर्निचर, बांबूपासून अत्यंत हाय एंड कन्स्ट्रक्शन हे बनवायला आम्ही जिल्ह्यातील युवकांना शिकवलं आणि अशा प्रकारचे टर्नकी जॉब्स आम्ही भारतामध्ये आणि भारताच्या बाहेर जाऊन पण करतो आहे आणि अतिशय प्रेस्टिजियस अशा प्रकारची कामं याच्यामध्ये आम्ही केलेली आहे. ज्याच्यामध्ये अलीकडेच आम्ही फिफा फुटबॉल वर्ल्ड कपसाठी कतारमध्ये जाऊन काम केलं, जिथं प्लेयर्सची राहायची व्यवस्था केलेली अशा रिसॉर्टमध्ये आम्ही कंप्लीट बांबूचं फॉल सिलिंग त्यांना बनवून दिलं. तर अशा प्रकारचं काम आम्ही करतो आहे. आम्ही वॉर्डरोब ऑस्ट्रेलिया नावाच्या अतिशय हँड ब्रँड, जो हिल्टन हॉटेलचा ब्रँड आहे, त्यांच्यासाठी मालदीवमध्ये जे जा जाऊन जे रेस्टॉरंटचं काम करून दिलं, त्याला सी एन एन you केने जगातल्या टॉप सिक्स्टीन बेस्ट वॉटरफ्रंट रेस्टॉरंटमध्ये रेट केलं आहे. तर अशा प्रकारचं काम सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी ग्रो केलेल्या बांबूपासून आणि शेतकऱ्यांच्या सामान्य मुलांनी केलेल्या कामातनं आपण निर्माण केलं आहे. आज मी तुम्हाला कार्बन क्रेडिट आणि कार्बन क्रेडिट बांबू रिलेटेड कसं काय कार्बन क्रेडिटमध्ये शक्यता आहे हे समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि मी तुम्हाला सर्वांना विनंती करेन की हे जरा नीट ऐकून घ्या, कारण कार्बन क्रेडिटमध्ये अनेक गैरसमज आपण ऐकतो, पाहतो सर्वत्र. मुळात आपण ही गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे की हवेतून आपलं झाड असेल, आपलं बांबू असेल, जे काय कार्बन डायऑक्साईड शोषून घेतं तेवढा जो ॲटमॉस्फिअरमधला कार्बन डायऑक्साईड कमी होतो त्याला कार्बन क्रेडिट देण्याची पद्धत क्योटो प्रोटोकॉलच्या अंतर्गत एकोणीसशे सत्त्याण्णवपासून सुरू झाली. तुम्ही जेवढा कार्बन हवेतनं शोषून घेताय त्याच्याबद्दल तुम्हाला काहीतरी इन्सेंटिव्ह द्यायला पाहिजे असं ह्या कार्बन क्रेडिट संकल्पनेनं मानलं जातं. ह्याच्यात दोन प्रकार आहेत. एक प्रकार हा आहे की तुम्ही अल्टरनेटिव्ह टेक्नॉलॉजी वापरून जो खा हवेत कार्बन येणार होता तो येण्याचा थांबवला तरी पण कार्बन क्रेडिट देता येतं. म्हणजे जर तुम्ही पेट्रोल जाळून इंजिन चालवणार असाल तर किती कार्बन आला असता, त्याच्याऐवजी तुम्ही इलेक्ट्रिक व्हेकल वापरलं तर त्यालासुद्धा कार्बन क्रेडिट देता येतं. अशा प्रकारची ही कल्पना आहे. पण आपण आता जे बोलतो हे प्रामुख्याने फॉरेस्ट्री प्रोजेक्टबद्दल बोलतो आहे. फॉरेस्ट्री प्रोजेक्ट म्हणजे काय की झाड, वेगळ्या प्रकारची झाडं हवेतनं जो कार्बन शोषून घेतात त्याच्या माध्यमातून मिळणारं क्रेडिट हे कार्बन क्रेडिट आहे. हे कार्बन क्रेडिट देतं कोण? तर U N F C C C ही जागतिक एकशे ब्याण्णव देशांच्या सरकारने एकत्र येऊन युनायटेड नेशनच्या अंतर्गत बनवलेली एक बॉडी आहे. ती बॉडी ही नोडल एजन्सी आहे कार्बन क्रेडिट देण्यासाठी. त्यांनी पाच जगात एजन्सीना सर्टिफाय केलं आहे की ह्या एजन्सी तुमचं किती कार्बन क्रेडिट आहे ह्याचं सर्टिफिकेशन आणि व्हॅलिडेशन करतात. या पाच एजन्सी ह्या न्यूयॉर्क बेस आहेत. यू त्याच्यामध्ये वेरा ही सगळ्यात जास्त फेमस एजन्सी आहे जी पण न्यूयॉर्कमध्ये आहे. आता ही एजन्सी तुम्ही एकदा प्रोजेक्ट रजिस्टर केल्यानंतर तुमच्या जागेतील झाडांनी किती कार्बन तेवढ्या पिरियडमध्ये शोषून घेतला ह्या संदर्भात त्याचं एस्टिमेशन करतात, त्याचं सर्टिफिकेशन करतात, त्याचं व्हॅलिडेशन करतात आणि मग एक सर्टिफिकेट इश्यू करतात. आणि हे सर्टिफिकेट एकदा तुम्हाला मिळालं की ते सर्टिफिकेट इंटरनॅशनल कार्बन मा ट्रेडिंग मार्केटमध्ये तुम्ही विकू शकता. या मार्केटमध्ये दोन प्रकार आहेत. एक प्रकार आहे एक व्हॉलेंटरी मार्केट, म्हणजे तुम्ही स्वेच्छेने ते कार्बन क्रेडिट विकत घेताय, स्वतःला बरं वाटावं, कार्बन कमी केलेल्याबद्दल क्रेडिट मिळावं म्हणून. दुसरा प्रकार आहे कंपल्सरी. काही देशांनी हे कंपल्सरी केलं आहे की तुम्ही एवढं प्रदूषण करणार असाल तर एवढं कार्बन क्रेडिट विकत घेणं कंपल्सरी आहे. ते त्याला कंपल्सरी मार्केट म्हणतात, त्याला मॅन्डेटरी पण मार्केट पण म्हटलं जातं. आणि ह्या मार्केटमध्ये आपल्याला कार्बन क्रेडिट विकता येत नाही, कारण आपल्या देशामध्ये व्हॉलेंटरी आहे. आपल्या देशामधलं आलेलं कार्बन क्रेडिट आपण फक्त व्हॉलेंटरी मार्केटमध्येच विकू शकतो, कंपल्सरी येतात विकता येत नाही. आता हे विकत कोण घेतं? तर अशा वेगवेगळ्या इंडस्ट्री, वेगवेगळे इंडिव्हिज्युअल, वेगवेगळे ट्रस्ट हे विकत घेतात. हे शेअर मार्केटसारखं आहे, विकत घेणारा आणि विकणारा मिळून दर ठरतो. दररोज दोन चार वेळा दर वर खाली होत असतो. कधीतरी हा डॉलर कधी अर्धा डॉलर पण होता, कधी अठरा डॉलर पण झालेला आहे. त्यामुळे हे कमी जास्त होत असतं. सर्वसाधारणपणे आता भविष्यात हे दर खूप वाढतील असं समजलं जात आहे आणि दर वाढण्यासाठी भारत सरकार आज नाही उद्या प्रदूषण करणाऱ्या कारखान्याला हे विकत घेणं कंपल्सरी करेल आणि ज्यावेळी ते कंपल्सरी करेल त्यावेळी एकदम मोठ्या प्रमाणात हे दर वाढतील. कारण भारतीय इंडस्ट्री फारसा काही कार्बन क्रेडिट विकत घेत नाही आहे. जे कोण विकत घेतात ते परदेशी लोक आहेत, पण परदेशी लोकांना फक्त व व्हॉलेंटरी मार्केटमध्येच आपल्याला विकता येतं, हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. आता विकायच्या अगोदर आपल्याकडे सर्टिफिकेट पाहिजे. सर्टिफिकेट आहे तर आपल्याला रजिस्टर करायला लागेल वेराकडे. वेराकडे जाऊन रजिस्टर केलं, मग कोणतरी ऑडिटर पाठवणार, ते चेक करणार, व्हॅलिडेट करणार, हे सगळं प्रोसेस डॉक्युमेंट करणार, ह्या सगळ्याला भरपूर पैसे लागतात. आता ही न्यूयॉर्क बेस एजन्सी आहे, ते तिथून करणार म्हणजे नक्की जास्त पैसे घेणार. सर्वसाधारणपणे कुठचाही कार्बन क्रेडिटचा प्रोजेक्ट रजिस्टर करायला गेलो तर पंधरा ते वीस लाख रुपये तर इनिशियली खर्च येतो, मग तो कमी जास्त होत असतो. आता इतके पैसे कार्बन विकून किती पैसे मिळणार कार्बन क्रेडिट, हे पण समजून घेणं गरजेचं आहे. सर्वसाधारणपणे जगामध्ये सगळ्यात जास्त फास्ट वाढणारी वनस्पती ही बांबू आहे. ती फास्ट वाढते, त्याच्यामुळे ते सगळ्यात जगात फास्टेस्ट कार्बन सिक्वेस्टर करतं. तर इतर कुठच्याही झाडापेक्षा कितीतरी पटीने जास्त का बांबू करतो. आपण इतर झाडं पकडली किंवा शेती पकडली किंवा डाळिंब म्हटलं, पेरू म्हटलं, हे खूप कमी स्लो प्रमाणात करतं. बांबूची लागवड केली तर सर्वसाधारणपणे जात, ते बांबू किती मॅच्युअर्ड आहे ह्याप्रमाणे एका एकरला साधारणपणे दहा ते तीस टन एका वर्षाला बांबू सिक्वेस्टर करतो, जर बांबूचं एकदम फुल्ली ग्रोथ झालेली असेल तर. आणि त्याच्यामुळे आपण हे समजून घ्यायला पाहिजे की हे दहा एक टन कार्बन सिक्वेस्टर करायला एक क्रेडिट मिळतं आणि आजच्या घडीला इंटरनॅशनल मार्केटमध्ये एक टन म्हणजे एक क्रेडिटची किंमत सर्वसाधारण दहा डॉलरच्या आसपास आहे, म्हणजे आठशे रुपये आहे. पण हे कार्बन क्रेडिट तुम्ही कसं मिळवता ह्याच्यावर सुद्धा हा दर बदलतो. उदाहरणार्थ बांबूपासून तुम्ही जर बायोचार बनवला आणि तो बायोचार बनवल्याचं कार्बन क्रेडिट घेतलं तर हाच दहा डॉलरचा दर जवळजवळ नव्वद डॉलर आहे. पण बाब झाडाने किंवा बांबूने ग्रो सिक्वेस्टर केलेल्या फॉरेस्ट्री प्रोजेक्टमध्ये हा आत्ता दहा डॉलरच्या आसपास आहे. कधी तो कमी असतो, कधी तो जास्त असतो. पण सर्वसाधारण जर आपल्याला वीस टन कार्बन सिक्वेस्टर बांबू करणार असं मानलं आणि दर दहा डॉलर असते तर आपल्याला सोळाशे रुपये फक्त हे मिळणार आहेत. आणि हा रेट जर वाढला सोळा हजार रुपये आपल्याला मिळणार आहेत आणि हा जर वाढत गेला तर ह्याचे पैसे खूप वाढणार आहेत. तर सुरुवातीला हे करायचा जो खर्च आहे ना, आपण हे समजून घेणं गरजेचं आहे. हा सुरुवातीचा खर्च, हा जो वीस ते पंचवीस लाख रुपये खर्च आहे तो शेतकऱ्यांकडनं घेणं तर शक्य नाही. दुसरी गोष्ट, एक दोन पाच दहा शेतकरी किंवा दहा एकर, वीस एकर, पंचवीस एकर, पन्नास एकर, शंभर एकर ह्याला कधीही ते परवडणार नाही, कारण सुरुवातीचाच खर्च आधी तो वीस ते पंचवीस लाख रुपये आहे. मग काय करावं लागेल तर किमान एक तीन ते चार हजार एकरच्या शेतकऱ्यांनी एकत्र यावं लागेल, त्यांना कोणीतरी एकत्र आणायला लागेल, त्याच्यासाठी पूर्ण डॉक्युमेंटेशन करायला पाहिजे. शेतकऱ्यांनी दिलेली सगळी माहिती एकदम बरोबर असेल असं मान मांडण्या मांडण्यात काही अर्थ नाही, त्या त्यात काही त्रुटी असणार, ते व्हेरीफाय करून ते करेक्ट व्हायला पाहिजे. ह्या सगळ्या प्रोसेससाठी कोणी एजन्सी लागणार, मग त्या एजन्सीला एका कन्सल्टंटला हायर करायला लागेल, तो हे सगळं करेल, वेरा ते इंडिपेंडंट इव्हॅल्युएशन करेल, त्याचं चेकिंग करेल. ह्या सगळ्याला वेळ पण लागणार आणि पैसे पण लागणार. हे पैसे जर आपण शेतकऱ्यांकडे मागायला गेलो तर शेतकरी देतील का? आणि दिले तर शेतकऱ्यांना आपल्याला गॅरंटी देता येईल का की किती कार्बन क्रेडिट म्हणून पैसे मिळणार? कारण जी गोष्ट आपल्या हातात नाही त्याची गॅरंटी देऊन कशी चालणार? मी आता बघतोय मार्केटमध्ये काही लोक गॅरंटी देत आहेत. असं तुम्हाला कोण गॅरंटी देत असेल तर जी गोष्ट त्यांच्या हातातच नाही ती गॅरंटी देणं म्हणजे मूर्ख बनवणं आहे. तर त्याला त्याच्यावर फारसा विश्वास ठेवायची गरज नाही. हा दर कमी जास्त होत राहतो, शेअर मार्केटसारखं आहे. उद्या तुम्हाला कोणीतरी सांगितलं की अमुक एका शेअरची किंमत पंधरा दिवसांनी एवढे रुपये झालेली असेल तर तो केवळ अंदाज आहे असं समजावा, कोणाच्याही हातात नाही कुठच्या शेअरची किंमत किती जास्त आणि किती कमी होते. तसंच कार्बन क्रेडिटचं पण आहे. पण सर्वसाधारण सगळं तज्ज्ञ लोक असं सांगतायत की भारत सरकार ज्यावेळी आज नाही उद्या ह्याला कंपल्सरी करेल त्यावेळी ह्याचा दर खूप वाढणार आहे. आता कार्बन क्रेडिट प्रोजेक्ट रजिस्टर करायचं झालं तर सगळ्यात पहिली अडचण ही आहे की ते वीस ते पंचवीस लाख रुपये कोण काढणार. दुसरी अडचण ही आहे की तुम्ही बांबूची लागवड किंवा कुठच्या झाडाची लागवड केल्यापासून तीन वर्षाच्या आत जर वेराकडे रजिस्टर झाला नाही तर आजच्या नियमाप्रमाणे तुम्ही कायमचे डिस्क्वालिफाय होतात. आयुष्यात कधीच त्या झाडासाठी तुम्हाला परत कार्बन क्रेडिट मिळणार नाही. तर सर्वसाधारणपणे शेतकऱ्यांनी जर लागवड केली असेल तीन वर्षाच्या आत त्यांनी ते रजिस्ट्रेशन होणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, जे कोण आता हे वेराच्या वतीने करतायत प्रोजेक्ट ते तुमच्याबरोबर तीस वर्षाचा ॲग्रीमेंट करतात कमीत कमी. सो तीन वर्ष तीस वर्षाची कमिटमेंट आहे. मग शेतकरी म्हणतात एवढी मोठी कमिटमेंट का द्यायची? तर मी असं म्हणेन तीन वर्षात तुम्ही डिस्क्वालिफायच होणार आहे, ती तुम्ही नाही दिली कमिटमेंट तर एक रुपया पण मिळणार नाही, तर ती कमिटमेंट द्यायला पाहिजे. आता राहिला प्रश्न ह्याच्याबद्दल तुम्हाला किती पैसे मिळायला पाहिजे, तर कॉनबॅकने ह्या सगळ्यात आता एक इनिशिएटिव्ह घेतलं. आम्हाला पहिल्यांदा वाटायचं की कोण नाही कोणतरी करेल. आपल्या देशामध्ये अजूनपर्यंत एक सुद्धा बांबू प्लांटेशनचा कार्बन क्रेडिट प्रोजेक्ट रजिस्टर पण झालेला नाही.
कार्बन क्रेडिट मिळायचं तर सोडून द्या, पहिल्यांदा तो रजिस्टर व्हायला लागतो, मग तो व्हॅलिडेट व्हायला लागतो, मग ते सर्टिफिकेट आणि मग विकणं. तर ह्या पहिली स्टेप पण अजून झालेली नाही. का झालेली नाही? कारण हे जे पैसे आहेत सुरुवातीला घालायचे ते कमर्शियल व्हायबल प्रपोजल लोकांना वाटत नाही. अनेक लोकांनी प्रयत्न केले, त्याच्यात अनेक अडचणी पण आहेत. पहिला कार्बन प्रोजेक्ट क्रेडिट प्रोजेक्ट जो कोण रजिस्टर करेल त्याला खूप अडचणी येणार आहेत आणि कोणच आता हे पुढे जात नाही. हे बघितल्यानंतर कॉनबॅकने दोन वर्षापूर्वी असा निर्णय घेतला की आपण ह्याच्यात प्रयत्न करावा आणि आम्ही हा सगळा विषय नीट समजून घेतला आणि मग आम्ही ठरवलं की आता आपण शेतकऱ्यांना एकत्र आणायचं. किमान तीन ते चार हजार एकरच्या शेतकऱ्यांना एकत्र आणणं गरजेचं आहे. तेवढे शेतकऱ्यांना एकत्र आणायचं तर त्यांना विश्वास द्यायला लागेल आणि त्याच्या बदल्यात त्यांना काय देणार? तर आम्ही त्यांना म्हटलं अमुक रुपये देतो, तर तो केवळ तुक्का लगावण्यासारखा आहे. तसं न करता आम्ही असं म्हटलं की जे काही कार्बन क्रेडिट विकल्या त्यावेळी जो काय रेट असेल, ज्या इंटरनॅशनल मार्केटमध्ये ज्या रेटने विकलं जाईल त्याच्या सदुसष्ट टक्के पैसे शेतकऱ्यांना मिळतील आणि उरलेले पैसे पैसे ही जी संस्था गोळा करणार आहे, या सगळ्यांना हे काम करणार आहेत, त्यांचं ट्रॅव्हल, त्यांचं व्हेरिफिकेशन, त्यांच्या फीज, कन्सल्टंटची फी, हे सगळ्याच्या कॉस्टसाठी वापरले जातील. तर मला वाटतं की सदुसष्ट टक्के शेतकऱ्यांना मिळणं एक फेअर डील आहे. आणि शेतकऱ्यांना जर काही कारणामुळे हे जर कार्बन क्रेडिटचा प्रॉब्लेम नाही झाला तर ते त्यांनी त्यांच्यावरती बंधनकारक राहील असं नाही आहे, झाला तरच त्यांच्यावरती बंधनकारक होणार आहे. एकच कार्बन क्रेडिट ते दहा लोकांना विकू नये म्हणून फक्त त्यांच्याबरोबर एक सिंपल साध्या कागदावर ॲग्रीमेंट करण्यात येतं की हे कार्बन क्रेडिट आम्ही कोणाला दुसऱ्याला विकणार नाही. तर अशा प्रकारचा प्रोजेक्ट आम्ही सुरू केला आहे, ज्या प्रोजेक्टमध्ये आम्ही बऱ्यापैकी आता पुढे गेलो आहे. हे झाल्यानंतर आमचं जर प्रोजेक्ट रजिस्टर झाला, याच्यानंतर शेतकऱ्यांना जे कार्बन क्रेडिट विकलं जाईल, जे काही त्यावेळेचा रेट असेल त्या रेटच्या सदुसष्ट टक्के मिळतील. एकही रुपया शेतकऱ्याला स्वतःला इन्व्हेस्ट करायला लागणार नाही. असं असताना काही शेतकरी पुढे आले आणि म्हणायला लागले की आम्ही आमचे पैसे इन्व्हेस्ट करतो, तर असे पण प्रोजेक्ट व्हायला पाहिजे. काही शेतकऱ्यांनी एकत्र येऊन पंचवीस लाख रुपये घालावेत आणि असे पण प्रोजेक्ट करावे, त्यालासुद्धा आम्ही एनकरेज करतोय. हे सगळं आम्हीच करायला पाहिजे असं आमचं अजिबात म्हणणं नाही, पण आज शेतकरी इच्छुक नाही आहे त्याच्यात पैसे द्यायला, कारण त्याचा त्याला नक्की माहिती नाही आहे की पैसे मिळणार आहेत काय, मिळाले तर किती मिळणार. म्हणून ज्यांना ह्याच्यावर विश्वास आहे की अशा प्रकारचे पैसे मिळणार आहेत आणि जे फायनान्शियल रिस्क घ्यायची कॅपॅसिटी राखतात अशांना बरोबर घेऊन हा प्रोजेक्ट आम्ही सुरू केलेला आहे. मला असं वाटतं की शेतकऱ्यांनी तीन वर्षात डिस्क्वालिफाय होण्यापेक्षा तीन वर्षाच्या आत रजिस्टर होणे गरजेचं आहे. तुम्ही कॉनबॅक बरोबरच रजिस्टर व्हा असं आम्ही तुम्हाला अजिबात सांगत नाही.
तुम्हाला चांगली संधी मिळाली, तुम्ही स्वतः करू शकलात तर ते उत्तम आहे. पण ह्या सगळ्या अडचणी समजून घेऊन त्याच्यात अजूनपर्यंत भारतात एकसुद्धा प्रोजेक्ट झालेला नाही हे पण समजणं खूप गरजेचं आहे. आणि आता एकदा पहिला प्रोजेक्ट झाल्यानंतर अनेक लोक त्याच्यात पुढे येतील, पण तोपर्यंत आपले लाख हजारो शेतकरी हे डिस्क्वालिफाय होत आहेत तीन वर्ष होऊन गेल्यामुळे. तर ते डिस्क्वालिफाय होऊ नये ह्या प्रोसेससाठी आम्ही काम सुरू केलेलं आहे. तीन वर्षाच्या आतल्या शेतकऱ्यांना आम्ही एकत्र करतोय, त्यांची सगळी इन्फॉर्मेशन घेतली जाते, त्यांचं जिओ कॉर्डिनेट्स लागतात त्याला आणि त्यांची इतर माहिती घेऊन कधी लावला, किती लावला हे सगळं करून त्यांना त्यांच्या जागेमध्ये जेवढी झाडं आहेत त्या झाडांनी कार्बन सिक्वेस्टर केलेल्या कार्बनचे पैसे मिळतील अशी व्यवस्था कॉनबॅकमार्फत आम्ही निर्माण करतोय. ह्या विषय नीटपर्यंत लोकांपर्यंत सांगणं हा आमचा मेन उद्देश आहे. आम्ही अजिबात असं म्हणत नाही की तुम्ही आमच्याचकडे आणि आमच्याकडे रजिस्टर व्हा, पण कृपा करून हा विषय नीट समजून घ्या. लोक तुम्हाला मग बघूया, नंतर बघू, वाट बघू किंवा कोणतरी म्हणेल इतके रुपये देतो, ह्या सगळ्या आमिषाला बळी न पडता हा विषय नीट समजून घ्या असं मी तुम्हाला विनंती करतो. आणि हा विषय समजून घेऊन ह्याच्यामध्ये कार्बन क्रेडिट म्हणजे प्रचंड मोठं फ्युचर आहे. आपण इमॅजिन करू शकत नाही एवढे त्याचे दर वाढतील असं मानलं जातं आहे, कारण हे सगळं पुढे कंपल्सरी होणार आहे. आजच मी तुम्हाला सांगू इच्छितो की युरोपियन युनियन अठ्ठावीस देशांच्या युरोपियन युनियन युरोपियन देशांचं जे संघटन आहे त्यांनी आता carbon border adjustment mechanism tax लावला आहे, ज्याच्यामध्ये भार भारतसारख्या देशातून जे काही प्रोडक्ट आपण युरोपियन देशामध्ये पाठवतो, आपल्या देशामध्ये ज्यावेळी बनतात त्याच्यामध्ये जेवढं कार्बन एमिशन होणार आहे तितकं कार्बन क्रेडिट घेणं त्यांना कंपल्सरी आहे. आणि नाही घेतलं विकत तर मात्र नक्की त्यांना टॅक्स भरायला लागणार आहे. आणि त्याच्यामुळे आता कित्येक एजन्सी एकतर आपल्या प्रोसेसचं कार्बन एमिशन कमी करण्याच्या मागे लागलेलं आहे, नाहीतर त्यांना कार्बन क्रेडिट घेणं कंपल्सरी होणार आहे. ह्या सगळ्याचा विचार करता कार्बन क्रेडिटला प्रचंड चांगले दिवस आहेत. तुम्ही आज डिस्क्वालिफाय गेला तर पुढच्या चाळीस पन्नास वर्षाचं तुम्ही नुकसान करणार आहे. आज तुम्ही रजिस्टर झालात तर रेट किती कमी किंवा जास्त झाला त्याच्या सदुसष्ट टक्के पैसे तुम्हाला मिळणार आहेत. मी शेतकऱ्यांना विनंती करेन की हा विषय नीट समजून घ्या आणि तुम्ही आमच्याच बरोबर रजिस्टर व्हा असं आम्ही अजिबात म्हणत नाही, आम्ही पण करतोय, पण हा विषय नीट समजून घेऊन तुमच्याकडे जो कोणी येईल त्याला त्याच्याबरोबर हा विषय तुम्ही च चर्चा करा आणि मात्र इमिजिएट ॲक्शन घेऊन ज्याने ज्यांनी प्लांटेशन केलं आहे, रजिस्ट्रेशन प्रोसेसला जवळजवळ एक ते दीड वर्ष लागतो, त्याच्यामुळे तीन वर्ष व्हायची पण वाट बघू नका. तीन वर्षाच्या आत तुम्ही रजिस्टर होणं गरजेचं आहे.
तर तुम्ही जर लागवड करून एक दीड वर्षाच्या आतच तुम्हाला ही प्रोसेस सुरू करायला लागेल तर तुम्ही क्वालिफाय व्हाल आणि आज क्वालिफाय झालं तर हा हा फायदा तुम्हाला पुढचे चाळीस पन्नास वर्षात मिळणार आहे. जेवढं कार्बन सिक्वेस्टर करेल दरवर्षी तेवढा कार्बन क्रेडिट मिळणं अपेक्षित आहे. ह्या दृष्टीने आम्ही काम करतो आहे. मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो, हा विषय नीट समजून घ्या आणि.